नाशिकच्या औद्योगिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या ठरणाऱ्या सातपूर आणि अंबड औद्योगिक वसाहतीच्या रस्त्यांची दुरावस्था आणि मूलभूत गरजांकडे महापालिका सातत्यानं दुर्लक्ष करत असल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय. गेल्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये सुरू असलेल्या संततधार पावसामुळे गरवारे पॉइंट या ठिकाणी रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली असून औद्योगिक वसाहतीच्या प्रवेशद्वारावरच निर्माण झालेली अवस्था संपूर्ण यंत्रणेच्या अपयशाचं प्रतीक ठरत आहे. सातपूर आणि अंबड औद्योगिक वसाहतीला पंचेचाळीस ते पन्नास वर्षांचा इतिहास असून गेल्या तीन दशकांपासून नाशिक महानगरपालिका या वसाहतीतील पायाभूत सुविधा पुरवण्याची जबाबदारी पार पाडत असली तरी आजही रस्ते, ड्रेनेज, गटारी, पाणी पुरवठा यांसारख्या मूलभूत गरजांसाठी उद्योजकांना वेळोवेळी पाठपुरावा करावा लागतोय. दरवर्षी महापालिकेला कोट्यावधी रुपयांचा कर भरून देखील औद्योगिक वसाहतीतील उद्योजकांना आणि कामगारांना या समस्यांचा सामना करावा लागत असल्याची तीव्र भावना आता व्यक्त होतीये. गरवारे पॉइंट ते पपया नर्सरी सिग्नल दरम्यानचा रस्ता, जो सातपूर अंबड लिंक रोडवरील सर्वाधिक वाहतूक असलेला मुख्य मार्ग आहे, या मार्गावर पावसाळ्यापूर्वी महापालिकेकडून खडीकरण करून काम उरकण्यात आलं. मात्र जून महिन्यातील पहिल्याच जोरदार पावसानंतर या भागातील रस्त्यांवर मोठमोठे खड्डे तयार झालेत. त्यात पाणी साचल्यानं वाहन चालकांना आणि कामगारांना गंभीर त्रासाला सामोरं जावं लागत आहे. विशेषतः गरवारे पॉइंट या ठिकाणी सेवा शोरूम समोरच रस्ता पूर्णतः उखडून गेलाय. पाण्यामुळे खड्ड्यांचे मोजमापही होऊ शकत नाही आणि त्यामुळे अपघातांची शक्यता प्रचंड वाढली आहे. या भागातील graphite point, Siemens circle, Exlo point यांसारख्या अनेक महत्त्वाच्या ठिकाणी देखील रस्त्यांची अवस्था अतिशय खराब झाली आहे. या संपूर्ण परिस्थितीबाबत अंबड इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन AIMA वेळोवेळी महापालिकेला निवेदन देण्यात आलं. पत्रव्यवहार आणि तोंडी पाठपुरावा देखील करण्यात आला होता. AIMAचे सरचिटणीस प्रमोद वाघ यांनी या संदर्भात सांगितलं की वेळोवेळी महापालिकेला सूचना देण्यात आल्या होत्या, मात्र प्रत्येक वेळी टेंडर काढला आहे, वर्क ऑर्डर दिली आहे, ठेकेदार बदलला आहे अशी उत्तरं मिळतात. प्रत्यक्षात मात्र कामाचा अंदाज अत्यंत दर्जा अतिशय ढिसाळ असतो आणि परिणामी पावसाच्या तोंडावर केलेलं काम पहिल्याच सरीत वाहून जातं. औद्योगिक वसाहतीतील रस्त्यांसोबतच गटारींची आणि नाल्यांची सफाईसुद्धा महत्त्वाची असते. मात्र महापालिकेने या भागातील नाले आणि गटारी देखील वेळेत स्वच्छ केल्या नसल्यानं साचलेल्या पाण्यामुळे दुर्गंधी, रोगराई आणि वाहतूक कोंडी यासारख्या समस्या उभ्या राहत आहेत. उद्योजकांच्या मते औद्योगिक वसाहतीतून मोठ्या प्रमाणावर कर मिळत असताना देखील दरवर्षी मूलभूत समस्यांच्या त्रासाला सामोरं जावं लागत असल्यानं उद्योजकांनी नाराजी व्यक्त केली आहे. औद्योगिक वसाहतीचा व्याप गेल्या दोन दशकांमध्ये चार पट वाढला असूनही रस्त्यांचं रुंदीकरण किंवा नव्यानं विकास कामं करण्यात आलेली नाहीत. चाळीस वर्षांपूर्वीचे रस्ते आणि त्याच साईजचे मार्ग आजही वापरावे लागत आहेत. विकासाच्या नावाखाली केवळ कागदोपत्री हालचाली होतात, पण प्रत्यक्षात काहीही बदल घडत नाही, ही शोकांतिका आहे.
औद्योगिक वसाहतीच्या पायाभूत सुविधांबाबत महापालिका आणि एम I D C यांच्यात नेहमीच जबाबदारी ढकलण्याचं राजकारण सुरू असतं. त्यामुळे रस्ते, नाले, वीज, पाणी या समस्यांचं निराकरण होण्याच्या ऐवजी अधिकच बिघडतं. याबाबत ठोस निर्णय घेऊन विभागीय समन्वय आवश्यक असल्याची मागणी उद्योजकांनी केली आहे. गेल्या पाच दिवसांपासून शहरामध्ये सुरू असलेल्या संततधारमुळे अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलेलं असलं तरी पावसाची उघडीप मिळाल्यावर मनपाकडून तात्पुरत्या स्वरूपाची कामं केली जात असल्याचं निदर्शनास येत आहे. या पार्श्वभूमीवरच नाशिक महानगरपालिकेकडे उद्योजकांनी मागणी केली आहे की गरवारे पॉईंटसह सातपूर अंबड औद्योगिक वसाहतीतील प्रमुख रस्त्यांची तातडीनं दुरुस्ती करून वाहनचालक आणि कामगारांना त्रास कमी करावा. या मागणीसाठी AIMAचे सरचिटणीस प्रमोद वाघ ही मागणी त्यांनी केली आहे.
ओके. नमस्कार, मी Pramod Wagh, Ambad Industries and Manufacturers Association AIMA याचा जनरल सेक्रेटरी. आज विशेष करून आपल्याला इथे सांगू इच्छितो की गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये जो काही पावसाळा सुरू झाला आहे त्याच्यामुळे अंबड औद्योगिक उद्योजकांची किंवा औद्योगिक वसाहतीमध्ये सातपूरमध्ये सगळीकडे रस्त्यांची जी दुरावस्था झाली ती अतिशय दयनीय आहे. आणि
ह्याच्यासाठीच आम्ही गेल्या तीन चार महिन्यापासून प्रशासनाला आणि त्या अधिकाऱ्यांना सारखे सारखे फॉलोअप करत होतो. त्यांना वारंवार पत्र दिले की अंबडची परिस्थिती आणि सातपूरची परिस्थिती रस्त्यांची खूपच खराब आहे, त्याच्यावरती लवकर काहीतरी ॲक्शन घ्या. प्रत्येक वेळेला आम्हाला असं सांगण्यात आलं की आमचं टेंडर निघालेलं आहे, नंतर मग त्याचं ऑर्डर निघालेली आहे, आता काम होणार आहे, मग कॉन्ट्रॅक्टर आहे, या सगळ्या गोष्टी असे वेगवेगळे कारणं देण्यात आले आणि कॉन्ट्रॅक्टर बदलला किंवा मग त्याची ऑर्डर निघायची बाकी, अशा वेगळ्या वेगळ्या गोष्टींमुळे ते डिले होत गेलं. आणि ऐन पावसाळ्याच्या वेळेस, म्हणजे ह्यावेळेस तर पावसाळा एक महिना
सुरू झाला आणि पावसाळा लवकर सुरू सुरू झाला म्हणून आता करता येणार नाही काम असंही त्यांच्याकडून सांगण्यात आलं. पण काही दिवसमध्ये जेव्हा उघडं मिळालेली होती त्यावेळेस त्यांनी काही डब्ल्यू बी एम वगैरे केलं, पण ते आता पंधरा दिवसात सगळं उखडून गेलं. म्हणजे आता अशी परिस्थिती की पुढचे तीन महिने पाऊस सतत चालू राहिला तर काय परिस्थिती होईल हा मोठा प्रश्न उद्योजकांच्या समोर आहे. या सगळ्या याच्यामुळे उद्योजकांना आणि कामगार वर्गाला प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. म्हणजे वेगवेगळे अपघात घडत आहेत, नंतर पाठीचे दुखणे सगळ्यांना चालू, म्हणजे इतकी परिस्थिती खराब आहे की इथून पुढचे तीन महिने कसे जातील असा सगळ्यांना मोठा प्रश्न आहे. आणि याच्यासाठी आम्ही खूप वेळा अधिकाऱ्यांना पण सांगितलं, पण आता वेगवेगळे कारण असे आहेत की आता पावसाळा जोरात सुरू आहे त्याच्यामुळे हे सगळं काय त्या तुडुंब भरलेलं आहे. गरवारे पॉईंट हा असा पॉईंट झालेला आहे, सेवा ऑटोमोटिव्हच्या समोर इतकी मोठी इतकं मोठं पाणी साचलेलं आहे की खालती केवढा मोठा खड्डा हे काही लक्षात येत नाही. मग तिथून अक्षरशः मोठी कसरत करून उद्योजक उद्योजक आणि कामगार जाता येत आहेत, तर मोठे अपघात इथे घडू शकतात अशी परिस्थिती आहे. तर पावसाळी नाले साफ नाही, गटारी साफ नाही, तुडुंब भरलेले, याच्यावरती त्वरित यांनी का कारवाई करावी अशी आमची अपेक्षा आहे. याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे जे सगळे उद्योजक आहे हे सगळे हाय टॅक्स पेयर्स आहेत, हे सगळं गव्हर्नमेंटला भरपूर पैसे देतात आणि तरीसुद्धा उद्योजकांवरती ही नेहमी अशी वेळ का बरं येते आणि आम्हालाच नेहमी याच्यामुळे दुर्लक्षित का केलं जातं हा आमचा मोठा प्रश्न आहे. याच्यामध्ये अंबड उद्योजक औद्योगिक वसाहतीमध्ये किंवा सातपूरमध्ये हे जे काही रस्ते केलेत ते तीस वर्षापूर्वी, चाळीस वर्षापूर्वी तयार केलेले होते. त्यावेळेसची जी परिस्थिती होती त्यावेळेस दहा बारा पंधरा टनाच्या ज्या गाड्या यायच्या त्याच्या हिशोबाने ते रस्ते तयार केलेले होते. आज चाळीस टनाच्या, पन्नास टनाच्या, ऐंशी टनाच्या गाड्या येतात आणि रस्त्यांची जी साईज आहे ती त्यावेळेसप्रमाणे आहे. त्या त्या दिव तीस वर्षापूर्वी जी जी काही उद्योजक इथे होते, जे काही कामगार वर्ग होता, त्याच्यासमोर आज तीन ते चार पटीने लोक वाढले, त्याच्या ते तीन चार पटीने उद्योजक वाढलेले आहेत. तर मग एवढ्या सगळ्या संख्येने रस्त्यांची साईज तेवढीच आहे आणि परिस्थिती खराब आहे, म्हणजे त्यांची क्वालिटी त्या हिशोबाने आहे. तर ती परिस्थिती कधी सुधारणार? आम्ही एम I D सीला विचारलं तर एम I D C म्हणते आम्ही हस्तांतरित केलेले एन एम सीला आणि एन एम सी म्हणते आमच्याकडे असं काही पत्र नाही. तर असे वेगळे वेगळे कारणं प्रत्येक वेळेला आम्हाला येत आहेत. तर याचा काहीतरी मार्ग निघाला पाहिजे ही आमची कळकळीची विनंती. साईड मार्जिन हे पण वाढलं पाहिजे आणि सायझेस सगळ्या रोडच्या वाढल्या पाहिजे ही आमची समस्या आहे. आणि ह्या रस्त्यांवरती लवकरात लवकर कशी ॲक्शन घेता येईल याच्यासाठी कृपया प्रयत्न करावे ही आमच्याकडून उद्योजकांकडून विनंती. कारण आंदोलन वगैरे करणं हे काही प्रशस्त वाटत नाही, दरवेळेस आपण का म्हणून करावं आणि त्याची गरज का पडावी, म्हणून आमची अशी इच्छा आहे की हे सगळं न करता विनंतीपूर्वकच आम्ही तुम्हाला मागणी करतो की ह्या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर तुम्ही गांभीर्याने विचार करावा आणि याच्यावरती ॲक्शन घ्यावी. Thank you, धन्यवाद.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी Kamalakar Tiwade, M I D C Ambad.